संजय गायकवाड जे बुलढाणाचे आमदार आहेत, एकनाथ शिंदेची कथित शिवसेनेचे, त्यांचा असा बयान की राहुल गांधीजींच्या जो जबान काटून येईल त्यांना आम्ही अकरा लाख रुपयाचा बक्षीस देणार, हे दुर्भाग्यपूर्ण आहे, दुर्दैवी आहे आणि हे राजकारणामध्ये चालत नाही. राहुल गांधी सतत म्हणत असतात की मी नफरतच्या बाजारमध्ये मोहब्बतची दुकान उघड्यासाठी आलो आहे. हे लोकांना हे चांगला वाटत नाही. हे लोकांनी तय केलं आहे की राहुल गांधीची इमेज कसा खराब करायची आहे. राहुल गांधीजीने परदेशात आरक्षण विरोधी काही बयान दिला नाही. राहुल गांधीजीने कधीही संविधानच्या बद्दल कधीही कधी गलत बयानबाजी केली नाही आणि भारतीय जनता पक्षाने सदैव आरक्षण आणि संविधानाबद्दल काय काय बोलल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्याचा फटका त्यांना निवडणूकमध्ये पडला पण आहे. ह्या सगळ्यांना बघून ते राहुल गांधीच्या समोर जायला घाबरत आहे. त्यामुळे हे सगळं गंदी राजकारणी, हे एक प्रकारचे गलिच्छ राजकारणामध्ये हे सगळे आले आहेत. आणि हे सरकारमध्ये जे लोक बसले आहेत, गृहमंत्री, मुख्यमंत्री, हे सगळं कारवाई करत नाही संजय गायकवाडावर, म्हणजे आणखी दुर्दैव आहे की का ह्या सगळ्या बयानच्या मागे सरकार स्वतः आहे का? एक विद्यमान आमदार अशी कसा बोलू शकतो एक नेता प्रतिपक्ष साठी? आज राहुल गांधीजी एक सांसद मात्र नाही आहे, देशाचे लीडर ऑफ अपोजिशन आहे, नेता प्रतिपक्ष आहे, विरोधी पक्षाचे नेते आहे. पण ठीक आहे, निवडणूकमध्ये जनता ह्यांना धडा शिकवणार आहेत, हंड्रेड पर्सेंट शिकवणार आहे.